राधानगरी विधानसभा मतदारसंघात आज चारशे पंचवीस मतदान केंद्रावर अत्यंत चुरशीनं मतदान झालं. आज सकाळपासूनच सर्वच मतदान केंद्रावर मतदारांनी मोठी गर्दी केली होती. आमदार प्रकाश आबिटकर आणि माजी आमदार के पी पाटील यांच्यात प्रामुख्यानं लढत झाली असली तरी ए वाय पाटील किती मतं घेणार याबाबत उत्सुकता आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघात आज दिवसभरात चारशे पंचवीस मतदान केंद्रांवर उत्साही वातावरणात मतदान झालं. सकाळी आधी मतदान करूनच अनेक शेतकरी आपापल्या शेतावर गेले, तर काही शेतकरी महिलांनी सकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत शेतातील कामं संपवून दुपारनंतर मतदान केलं. प्रामुख्यानं महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर आणि महाविकास आघाडीचे उमेदवार के पी पाटील यांच्यात चुरशीची लढत असली तरी ए वाय पाटील किती मतं घेतात याबाबतही प्रचंड उत्सुकता आहे. आज सकाळपासूनच आपल्या नेत्याला जास्तीत जास्त मतदान मिळावं यासाठी कार्यकर्ते धडपडत होते. दुपारनंतर वृद्ध आणि अपंग मतदारांना आणून त्यांचं मतदान नोंदवण्यासाठी नातेवाईकांची गडबड सुरू होती. दरम्यान आमदार प्रकाश आबिटकर यांनी गारगोटी इथं सकाळी दहा वाजता मतदान केलं, तर माजी आमदार के पी पाटील यांनी भुदरगड तालुक्यातील मुधाळी येथील मतदान केंद्रावर सकाळी नऊ वाजता मतदानाचा हक्क बजावला. दोघांनीही विजयाचा दावा करत आपलंच सरकार येईल असं भाकीत केलं. तर या दोन्ही उमेदवारांना जनता कंटाळली आहे, त्यामुळं आपला विजय निश्चित आहे असं अपक्ष उमेदवार ए वाय पाटील म्हणाले. किरकोळ वादावादी वगळता सगळीकडेच सुरळीत मतदान झालं.